यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या नवरात्र उत्सवात पैठणीचा खेळ रंगला. महिलांना सोळा हजारांची भरजरी पैठणी बक्षीस. नमस्कार, आपण बघत आहात SP News Chakur. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. उलवे नोडमध्ये आयोजित यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या शारदीय नवरात्रोत्सवात मंगळवारी खेळ पैठणीचा कार्यक्रम रंगला. या कार्यक्रमात तब्बल दोनशे महिलांनी उत्साहात सहभाग घेतला. या नवरात्र उत्सवाचे आयोजन यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर, रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी आणि उरण विधानसभा युवक काँग्रेस कमिटी यांच्या वतीने करण्यात आले. आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शुभांगीताई घरत यांच्या नेतृत्वाखाली हा नवरात्रोत्सव होत आहे. तर उरण विधानसभा युवक अध्यक्ष रोहित घरत, कुणाल घरत आणि वैभव पाटील यांनी नवरात्रोत्सवाची धुरा सांभाळली आहे. महिलांच्या सन्मानासाठी खास ठेवलेला खेळ पैठणीचा कार्यक्रम प्रचंड उत्साहात पार पडला. स्वाती भगत चिरनेर यांनी प्रथम क्रमांक पटकावत सोळा हजारांची पैठणी जिंकली. मीनाक्षी घरत शेलघर यांना द्वितीय तर आरती नवाल उलवे यांना तृतीय क्रमांक मिळाला. तसेच लकी ड्रॉमधून महिलांना पेशवाई पैठणी देखील मिळाली. त्यात माधुरी गवळी, मंजुळा खरत, माया कोळी, अनिता पुरोहित आणि प्रतिभा भगत यांना पैठणीची लॉटरी लागली. कार्यक्रमात उत्कृष्ट निवेदनाची जबाबदारी नितेश पंडित, पपन पाटील आणि मनीष पाटील यांनी सांभाळत महिलांना हसत खेळत ठेवले. विजेत्या महिलांना महेंद्र शेठ घरत आणि सौभाग्यवती शुभांगीताई घरत यांच्या हस्ते पैठणी प्रदान करण्यात आली. यावेळी श्रीकांत घरत, वैभव पाटील आणि एम जी ग्रुपचे सदस्य मान्यवर उपस्थित होते. नवरात्र उत्सवातील या उपक्रमामुळे महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद फुलला आणि उत्सवाची शोभा अधिकच वाढली. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा खरं तेच.